एवढी अवघड कंडिशन होती माझी. मग आता तीन महिन्याचा कोर्स केल्यानंतर मला नव्याण्णव टक्के फरक पडला. तिथून पुढं मी रानात शेतात काम करायला लागलो, दारे वगैरे सगळं करायला लागलो.
नमस्कार, डॉक्टर वैभव हनुमंत निर्मळ, Vishwanirmal Ayurveda hospital panchakarma research centre, Jeur. आज आपल्या हॉस्पिटलमध्ये संधिवात या आजारातून पूर्णतः मुक्त झालेल्या पेशंटचा मी रुग्णानुभव घेत आहे. त्याचं नाव सांगा तुम्ही.
आश्रोबा रामभाऊ सानप, राहणार सावताडा, जिल्हा बीड, तालुका पाटोदा.
हं. काय काय त्रास होतो तुम्हाला?
माझे गुडघे दुखत होते फार.
हं.
मी दोन महिने असा जागेवर बसून होतो.
बरोबर. हं, हं.
आमच्या एका पाहुण्याने सांगितलं की बाबा निर्मल डॉक्टर त्यांच्याकडे जातो मी.
मग. हं,
मग मला मुलांनी गाडीत टाकून आणलं. इथं दवाखान्यात आल्यानंतर बळच गाडीतून खाली दवाखान्यात आलो काठीवर.
हं.
त्यांनी नाडी परीक्षण केलं माझं आणि नाडी परीक्षण केल्यानंतर ते म्हणले तुम्हाला तीन महिन्याचा कोर्स करावा लागेल. तीन महिन्याचा कोर्स केल्यावर नव्याण्णव टक्के मला फरक पडला. त्याच्या आधी असं बाथरूमला सुद्धा जाता येत नव्हतं, एवढी अवघड कंडिशन होती माझी.
हं.
तिथून पुढं मी रानात शेतात काम करायला लागलो, दारे वगैरे सगळं करायला लागलो.
हं.
सगळं व्यवस्थित आहे आता, काही अडचण नाही.
काय आणि हे तुम्ही बरोबर किती वर्ष झाले साधारणतः?
आता मला हे चौथं वर्ष आहे चालू.
होय, चार वर्षापासून कसले तुमचं काय संधिवाताचा दुखायचा काय वेदना नाही, सगळं क्लिअर झालेलं आहे.
कसलीच तकलीफ नाही, अजिबात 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 नाही. हो, सगळं क्लिअर आहे.
चालेल, ओके, धन्यवाद.
ओके, धन्यवाद.